Vashi तील सेक्टर 17 येथील मारू कलेक्शन व त्याच्या आजूबाजूच्या दुकानांना ShivSena उपनेते Vijay Nahata यांनी 25 जून रोजी सकाळी भेट देऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या होत्या व त्या लवकरच सोडवू असे आश्वासन देखील दिले होते. तो शब्द पूर्ण करत ShivSena उपनेते Vijay Nahata यांनी 25 जून रोजी संध्याकाळी व्यापाऱ्यांसमवेत Navi Mumbai महापालिका आयुक्त कैलास शिंदे यांची भेट घेऊन व्यापाऱ्यांना विभाग अधिकाऱ्यांच्या आर्थिकपेक्षा मानसिक जास्त त्रास होत असल्याचे दाखवून दिले. पावसाळी छतासाठी परवानगी व विविध अन्य गोष्टींसाठी सवलत मिळावी म्हणून आयुक्तांना निवेदन देखील दिले. यावर आयुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय.
Navi Mumbai व्यापारी असोसिएशनचे काही व्यापारी मला भेटले होते सकाळी आणि त्यांनी असं सांगितलं होतं की त्यांना छोट्या छोट्या गोष्टीसाठी खूप मोठा त्रास होतोय कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांकडून किंवा त्यांचं सामान वगैरे नासधूस त्याची केली जाते, मोठ्या प्रमाणावर त्यांना दंड आकारला जातो आहे. आणि वेदर शेडचा एक इश्यू होता, म्हणजे विषय छोटेच होते परंतु त्यांना मानसिक आणि आर्थिक खूप त्रास होत होता. पण सन्माननीय आयुक्तांकडे आम्ही आलो आणि आयुक्तांना ही सगळी मंडळी व्यापारी मंडळी आहेत यांनी त्यांचं जे काही दुखणं आहे, त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या त्यांना सांगितल्या आणि त्यांनी ऐकून घेतल्या. त्याच्यापूर्वी मी त्यांना एक्सप्लेन केलं होतं काय परिस्थिती, कायद्यामध्ये काय तरतुदी आहे. त्याप्रमाणे आता या लोकांनी वेदर शीटसाठी अर्ज केल्यानंतर एक तर वॉर्ड ऑफिसरवर किंवा या आपल्या कमिशनर लेवलला त्यांना परवानगी देण्याची प्रोसेस आम्ही चालू करू. आणि जे छोटं छोटं सामान ठेवलं जातं किंवा मॅनिक्युअर वगैरे ठेवल्या जातात ते फेकून दिल्या जातात, तोडल्या जातात, त्याच्यामुळे फार मोठं आर्थिक नुकसान होतं किंवा गोडाऊनमध्ये कॉर्पोरेशनच्या नेऊन टाकलं जातं, त्याच्यामुळे त्याचं नुकसान होतं. तर त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी वॉर्ड ऑफिसरला फोनवरून सूचना दिल्या आहेत आणि वॉर्ड ऑफिसर यांना त्यांनी स्वतः बोलवलेलं आहे. मी त्यांना काही गोष्टी वैयक्तिक सांगितलेल्या आहेत. तर मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये या व्यापाऱ्यांना कुठलाही त्रास होणार नाही आणि अतिशय प्रॅक्टिकल अशा प्रकारचा अप्रोच आयुक्त साहेबांनी घेतलेला आहे.
हम लोग काफ़ी समय से Navi Mumbai के सभी व्यापारी काफ़ी समय से बहुत परेशान थे। महानगर पालिका के इतने अधिकारियों का त्रास था, हमें आर्थिक के अलावा हमको मानसिक रूप से हम बहुत टूटे हुए थे। उसमें आज सवेरे सवेरे सम्मानीय Vijay Nahata साहब से मुलाकात हुई. विजय नाहटा साहब ने हमको आश्वासन दिया कि आज शाम को ही मैं आपका ये प्रॉब्लम सॉल्व करवा देता हूँ और जैसा बोला था वो वचन को निभाते हुए नाहटा साहब खुद इतना उसके खुद बिजी शेड्यूल में से हमारे साथ आके आयुक्त साहब से मिलके हमको संतोषकारक कार्य हमारा पूरा करवा दिया है. इसलिए मैं सम्मानीय नाहटा साहब का खूब खूब आभारी हूँ. पूरा व्यापारी मंडल की तरफ से मैं नाहटा साहब का खूब खूब आभार व्यक्त करता हूँ.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजमनचा रिपोर्ट, Navi Mumbai.